विद्यार्थ्यांना आत्मरक्षणासाठी बोधी व्हिडिओकॉन कराटे असोसिएशनतर्फे एक दिवसीय कराटे शिबिर संपन्न झाले. यावेळी तेलंगणा येथून कराटे मास्टर व त्यांची टीम प्रामुख्याने उपस्थित होती. या प्रशिक्षणाला विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदविला होता व हजारोंच्या संख्येत विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन कराटे प्रशिक्षण घेतले. कार्यक्रमाला दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश राठोड, विद्यानिकेतनचे प्राचार्य के निर्जा, मुकेश सर, समाजसेविका राधा भूत व तेलंगणा येथील कराटे मास्टर उपस्थित झाले होते. यावेळी धामणगाव येथील पत्रकारांचा सत्कार सुद्धा घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी कराट्याचे सुंदररित्या प्रयोग पाहुण्यांसमोर व नागरिकांसमोर सादर केले. काही विद्यार्थ्यांना येलो बेल्ट, ब्लॅक बेल्ट व प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आले. त्याचप्रमाणे शिबिरामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. कराटे मास्टर सचिन मून यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. Gandhi coaching classes, Indani coaching classes यांच्या संयुक्त विद्यमाने सदर कार्यक्रम संपन्न झाला. संघटित युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायरे, हितेश गोरिया, सलमान खान, संतोष वाघमारे, राजू गायकवाड, शशांक चौधरी, सचिन कोरडे, अरुण डोंगरदिवे, मंगेश भुजबळ हे कार्यक्रमाला उपस्थित होते. सुंदर अशा कराटे प्रशिक्षण कार्यक्रमाचे नागरिकात कौतुक होत आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
Four, five, six, seven, eight, nine, ten. Elbow. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Five, six, seven, eight, nine, ten. Upper.